नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो मित्रांनो आज सकाळी झोपेतून उठलो, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे काही केलेला नाही आपण आणि डायरेक्ट शेतामध्ये आलो, कारण आज सोयाबीन पेरायची होती. पाऊस चांगले झालेले होते, रान चांगलं ओलं झालेलं होतं आणि पेरणी जोगती रान होतं, म्हणून आपण आता सोयाबीन पेरण्यासाठी शेतामध्ये आलेलो आहे. माझ्या पाठीमागे आता ट्रॅक्टर चालू आहे, आपली सोयाबीन पेरतोय मित्रांनो. त्याच्यानंतर आता एवढं रान बाकी आहे, आपण सुरुवात केलेली आहे आता पेरायला आणि माझ्यासोबत शुभमसुद्धा आहे. तर ट्रॅक्टर त्याचाच आहे. तर आता आपण सोयाबीन किती याच्यावर पेरतोय?
अकरा.
अकरावर सोयाबीन पेरतोय. तशी बारावर पेरतोय जनरली, पण त्याच्या सोयाबीन जास्त पडते म्हणून आपण अकरावर पेरतोय. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो आपण ही सोयाबीन कशा पद्धतीने पेरतोय.
हा, नाही तर काय असतं मग ते त्याला असं लागेल म्हणून इकडलं ओढून घ्यायचं, वर उन्हानं बरोबर सुकल आणि परत दुपारून येतच राहत.
अजून एक बॅग ते काय एका बॅगेत ते कवच संपून जाईल एका एक किलो.
राहू द्या मग. टार्गेट समजेल ना किती होतं काय रे. चला दोन चार जण फोन आले.
नाही मापात आहे. काय ना काय लावून द्या.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय ऊसाचा प्लॉट आहे हा. हा बेण्यासाठी केलेला आहे आपण. हा फक्त चार महिन्याचा प्लॉट आहे. तर चार महिन्यात तुम्ही बघू शकताय किती ग्रोथ केलेली आहे त्यांनी. म्हणजे याच्यावर शुभमने चांगलं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ऊसाची ग्रोथ आता एवढी झालेली आहे. जवळ माझ्या मते जवळ सहा सात फूट हाईट झालेली आहे ऊसाची चार महिन्यात फक्त.
राहिलं हो, राहिलं. सगळं.
त्याला काय होणार, त्या अवधाला पाऊस पडला पुरं सगळं होऊन जाईल ते. सगळं पाणी खाली होतं.
कॅनलचं रोटेशन होतं मित्रांनो, त्याचा फायदा बघा. विहीर कुठपर्यंत भरलेली. हा रॅम्प आहे आणि पुढं तो विहिरीचा मेन पॉईंट आहे समोर. कॅनल जवळच आहे. आता पाणी आटलेलं आहे कॅनलचं आणि विहीर फुल आहे. म्हणजे पाऊस पण चालू झाले, कॅनल पण <laughs> आटला.
इकडे जाते काही पुढं चांगला बाग आहे पाच हजार तिकडे पाहत्या.
तुम्ही
अरे आता माझं आता.
जय श्रीराम.
एवढं रान मित्रांनो आता पेरून झालेलं आहे. राहिलेलं शिल्लक फक्त आता एवढं साईट आहे, ही पण होईन. आता ही झालेली आहे. आता बी संपलेलं, बी वाटायचं आहे ट्रॅक्टरमध्ये.
फोटो घे यांचा.
आम्हाला कदा इथे येऊन फोटो माझा इकडे. बरोबर असे सेंटर.